मोनी अमावस्या हे पहिले अमावस्या पितरांच्या शांतीसाठी व वर्षातील पहिली अमावस्या आहे. मोहिनी अमावस्या म्हणजे 2025 शुभ मुहूर्त. अमावस्या जानेवारी 28 तारखेला संध्याकाळी 7:35 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर समाप्ती 29 तारखेला 6:05 मिनिटांनी समाप्त होणार आहे. स्नानदान करण्याचे ब्रह्ममुहूर्त 5:25 मिनिटांनी सुरू होईल आणि 6:18 वाजता संध्याकाळी समाप्त होईल. या दिवशी गंगा नदी स्नान करण्याबरोबरच दान करणेही शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती आणि मोक्ष मिळावा श्रद्धा, दर्पण आणि पिंडदानही केले जाते. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर गंगा नदी स्नान करावे. शक्य नसल्यास घरातील पाण्यात गंगाजल मिसळून आपण स्नान करावे किंवा सूर्याला जल अर्पण करावे. पितरांच्या शांतीसाठी श्रद्धा, दर्पण व पिंडदानाची विधी करावी. अमावस्या दिवशी सात्विक भोजन करावे. अमावस्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची, तुळशीची, पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालावेत व गंगेच्या पूजा करावी. गरिबांना कपडे दान करावेत. उबदार कपडे, पैसे ह्याचे दान करावे. अमावस्येच्या दिवशी अनेक जण भक्तीनुसार काही विशेष वस्तूचे दान करतात. या दिवशी कपडे दान करणे, तीळ दान करणे, पांढरी मिठाई, चप्पल, अन्नदान इत्यादी दानाला महत्त्व आहे. मौनी अमावस्याचे व्रत आणि माहिती. मौनी अमावस्या हे नावानुसार मौनी आणि साधनेचे व्रत आहे. आपण रोज खूप बोलत असतो, तर कधी कधी जाणते आज आपले बोलणे आपण समोरच्या व्यक्तींना मन दुखवते. बोलून झाल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. म्हणून साधनेसाठी मौन्य अत्यंत आवश्यक मानले जाते. गृहस्थाश्रमातील लोक नेहमी मौनी व्रत ठेवू शकत नाहीत, म्हणून एक दिवशी निश्चित केलेला असतो. घर संसारात आहेत त्यांना आत्मशुद्धीसाठी मौन्य व्रताची संकल्पना करावी. या अमावस्याला शक्य असल्यास दिवसभरात हे व्रत धारण करावे. भगवान शिव आणि विष्णूचे ध्यान करावे. स्नान करण्यापूर्वी मौन्य धारण करा आणि स्नान झाल्यावर काही काहीही बोला. दिवसभर अशा कोणत्याही गोष्टी बोलू नका ज्यामुळे कोणाचे मन दुखवले जाईल. अमावस्याची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ती माघ कृष्ण चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी येते. माघ कृष्ण चतुर्दशीच्या शुभ शंकराचा विवाह माता पार्वतीशी ठरला होता. दुसऱ्या दिवशी मुनी आणि देवतांना शुभ शंकराची साधना करून त्याची उपासना केली होती. भगवान विष्णूने देवी पार्वतीचे भाऊ बनून त्यांच्या लग्नाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या सर्वांमध्ये मौनी अमावस्याची एक कथा वेगळी आहे. त्यानुसार समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा असुर अमृत कलश घेऊन पळत होते तेव्हा त्यांच्या दिवशी अमृत कलशातील काही थेंब प्रयासही अनेक ठिकाणी पडले. म्हणूनच मौनी अमावस्याला महत्त्व आहे. इतर तीर्थामध्ये स्नान करून दानपुण्य केल्याने अनेक पटीने लाभ होतात. माहवाचा महिना आणि मौन्य अमावस्याचे दान. या महिन्यात तीळ, लोकरीचे कपडे, तूप दान करणे हे खूप पुण्यदायक मानले जाते. म्हणून मौनी अमावस्याला या वस्तूचे दान करून जरूर तुम्ही खूप मोठे दान करायला हवे असे नाही, पण तुमच्या श्रद्धेने तुमच्या हेने ही दान करावे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. त्या व्यक्तीला मनुपद प्राप्त होते, मुनिपद प्राप्त होते अशी मान्यता आहे. मौनी अमावस्याच्या दिवशी मानवांना पृथ्वीवर आणणारे पहिला मनुष्य मुनी ऋषी जन्म झाला. मुनी ऋषीच्या नावावरूनच ह्या व्रताला मौन्य अमावस्याचे हे नाव पडले आहे. मौन्य अमावस्याची व्रत कथा. अमावस्याच्या व्रताच्या संबंधित प्रचलित कथेनुसार कांचीपुरी नावाच्या नगरात एक ब्राह्मण परिवार राहत होता. पती पत्नी दोघेही धर्मात्मा होती आणि शास्त्रधर्माने आपली गृहस्थ चालवत होती. पतीचे नाव देवस्वामी आणि पत्नीचे नाव धनवंती होते. त्यामुळे 7 मुली एकच मुलगा होता. तिचे नाव गुणवंती होते. गुणवंती आता मोठी झाली होती. ती विवाहयोगी झाली होती. धनवंतीने देवास्वामीला सांगितले, आता मुलीच्या लग्नासाठी वर शोधायला हवा. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या मुलीला बोलवले आणि गुणवंतीची कुंडली त्याला दिली आणि सांगितले, ज्योतिषाकडून गुणवंतीची कुंडली दाखवून घे, ज्यामुळे गुणवंतीच्या लग्नाची बोलणी पुढे जाऊन पुढे जाऊन करू शकतो. ज्योतिषाला मुलीची कुंडली दाखवली तेव्हा त्याने सांगितले की लग्न होताच मुलगी विधवा होईल. ज्योतिषाची ही बातमी जेव्हा ब्राह्मण कुटुंबाला कळाली तेव्हा ती खूप दुःखी झाली आणि त्याचा उपाय विचारला. ज्योतिषी म्हणाले, हे ब्राह्मण, सिंहद्वीपात सोमा धोबिने नावाचा एक पतिव्रत स्त्री राहत. जर लग्नापूर्वी सोमा तुमच्या घरी पूजन करेल आणि तुमचा आशीर्वाद देईल तर हा दोष दूर होईल. ब्राह्मणाने आपली मुलगी गुणवंती आपल्या धाकट्या मुलासोबत सिंहद्वीपाला पाठवली. तेव्हा भाऊ आणि बहीण समुद्राकिनाऱ्यावर पोहोचली. त्याला पार करण्यासाठी विचार करू लागले. जेव्हा समुद्र पार करायचा कोणताही मार्ग सापडत नाही तेव्हा दोघेही भूक आणि तहानलेले एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी गेले. त्यावेळी झाडावर गिधाडाचे कुटुंब राहत होते. त्यावेळी घरट्यात फक्त गिधाडाची पिल्ले होती. ती सकाळपासून भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे आणि कृतीकडे पाहत होती. संध्याकाळी जेव्हा गिधाडाची आई पिल्लांसाठी अन्न घेऊन घरट्यात आली तेव्हा पिल्लांनी झाडाखाली झोपलेले भाऊ बहिणीची कहाणी आईला सांगितली. त्याच बोलण्याने ऐकून गिधाडाच्या आईला दोन भाऊ बहिणीवर दया आली आणि पिल्लांच्या आग्रहावरून ती म्हणाली, तू काळजी करू नको, मी त्या दोघांना समुद्र पार करण्यासाठी मदत करेल. मुलांना आईचे बोलणे ऐकून आनंद झाला. तिने मुलांना जेवू घातले आणि ती दोन्हीही भाऊ बहिणीकडे आली आणि म्हणाली, मी तुमच्या समस्या समजून घेतल्या आहेत. तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या समस्याचे निदान करून तुम्हाला सोम धोबिनीकडे पोहोचवून देईल. गिधाडाचे बोलणे ऐकून दोन्ही भाऊ बहिणीचे मन आनंदित झाले आणि त्यांनी जंगलात उपलब्ध असलेले कंदमुळे खाऊन रात्री काढली. सकाळ होताच गिधाडाने दोन्ही भाऊ बहिणींना समुद्र पार करून सिंहद्वीपात सोमा धोबीच्या घराजवळ पोहोचवले. गुणवंती सोमा धोबिनीच्या घराजवळ लपून वास्तव्य करू लागले. रोज सकाळी उठण्यापूर्वी गुणवंती सोमाचे घर आणि अंगण सारवून ठेवत असे. एका दिवशी सुनांना विचारले, दररोज सकाळी आपले घर कोणी सारवून ठेवत आहे? सुनांना वाटले आता आपले कौतुक होणार आहे, म्हणून त्यांनी सांगितले, आमच्याशिवाय हे काम कोण करणार? पण सोमाने सुनेच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. हे जाणून घेण्यासाठी ती संपूर्ण रात्र पहारा देत बसला आणि कोण आहे जो रोज सूर्योदयापूर्वी आपले घर छान सारवून ठेवत आहे. हा विचार त्यांच्या मनातून जात नव्हता. तेवढ्यात सोमाने पाहिले की एक मुलगी तिच्या अंगणात आली, अंगणात सारवायला लागली. सोमा गुणवंतीकडे गेला आणि तिला विचारू लागला, तू कोण आहेस का आणि का रोज सकाळी माझ्या घराचे अंगण सारवून ठेवत असे? गुणवंतीने आपले सगळे कहाणी त्याला सांगितली. गुणवंतीचे बोलणे ऐकून सोमा म्हणाला, तुझ्या सौभाग्यासाठी मी तुझ्यासोबत नक्कीच येईल. सोमाने ब्राह्मणाच्या घरी येऊन पूजा केली, पण विधीचे विधान कोण टळू शकत नाही. गुणवंतीचा विवाह होताच त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. तेव्हा सोमाने आपले सर्व पुण्य गुंतवले, दान केले. सोमाच्या पुण्याने गुणवंतीचा पती जिवंत झाला, पण पुण्याच्या कमतरतेमुळे सोमाच्या पती आणि मुलांचे मृत्यू झाला. पती आणि मुलांचा मृत्यू झाला. पण सोमाने आपले घर सोडण्यापूर्वी सुनांना सांगितले होते की माझ्या परत येण्यापूर्वी जर माझी पती आणि मुलांना काही झाले तरच त्याचे शरीर सांभाळून ठेवा. सुनेने सासूबाईची आज्ञा मानून सर्वांचे शरीर सांभाळून ठेवले होते. सोमा सिंहलद्वीपाला परतताना रस्त्यातच तिने पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विष्णूजींची पूजा करून 108 वेळा पिंपळाच्या प्रदक्षिणा केल्या. त्या पुण्याच्या प्रभावामुळे सोमा घरी परतला. तिचे पती आणि मुले पुन्हा जिवंत झाली. म्हणून मौनी अमावस्या व्रत करणारी ही कथा ऐकून 108 वेळा वृक्षाच्या झाडाची प्रदक्षिणा करावीत आणि भगवान विष्णू यांच्यासह शिवजीची पूजाही करावी.